नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस. आज रोजीची महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव, आवक आलेली दोनशे दहा क्विंटल, किमान किमान दर आहे तीनशे रुपये, कमाल दर आहे आठशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे सातशे रुपये. जात आहे लाल कांदा. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली आहे दोन हजार नऊशे नव्वद क्विंटल, किमान दर आहे सातशे रुपये, कमाल दर आहे बाराशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे नऊशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आली आहे सात हजार सातशे एकावन्न क्विंटल, किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे चौदाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती, फळ आणि भाजीपाला, आवक आलेली आहे तीनशे पाच क्विंटल, किमान दर आहे सहाशे रुपये, कमाल दर आहे बाराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये.